आजची कविता आहे का करतो आपण प्रेम कुणावर? या जगात कशालाच तथ्य नाही, आपला कधी कुणावर हक्कच नाही. खरंच का करतो आपण प्रेम कुणावर, जिथं आपला हक्कच नाही त्यांच्यावर? आपण गाजवो अथवा न गाजवो, गाजवतात ते हक्क प्रेमाचा. जेव्हा त्यांची इच्छा असते तेव्हा विसरून जा हिशोब आपल्या कामांचा. खरंच का बरं करतो आपण प्रेम कुणावर, जिथं आपला हक्कच नाही त्यांच्यावर? जरासा दाखवला रुबाब नि तोरा, उत्तर आले लगेच शिस्तीत राहा जरा. सततच्या गोष्टींचा प्रत्येकालाच कंटाळा, मग दररोज भेटल्यावर कसा आनंदाचा उबाळा? दररोज भेटल्याने प्रेम होतं कमी, अनुभवाचे बोल देतात पक्की हमी. पैशांचा नि वेळेचा केला दररोज अपव्यय, पण आजवर नव्हता येत प्रेमामुळे व्यत्यय. जेव्हा समोरचाच म्हणतो तू तर नेहमीचीच कटकट, तेव्हा कसे वाटणार कुणाला भेटावे जाऊन झटपट. चार हात लांब असावे प्रत्येक गोष्टीपासून, मनातले प्रेम आनंदाने जोपासून. एक सत्य नि आहे त्यात तथ्य, प्रत्येकालाच आपल्या अपेक्षात स्वारस्य. अपेक्षाभंगाने बऱ्याचदा होतं जखमी मन, तेवढ्यापुरता सगळेच लावतात त्यावर मलम. दरवेळी होण्यापेक्षा एकदाच ठरवून टाकावे, अपेक्षा इच्छांचे कुंभ मनातच मिटवावे. करत जावा विचार दुसऱ्यांच्या इच्छांचा, करत जावा विचार दुसऱ्यांच्या इच्छांचा, प्रेमासाठी आवश्यक आहे गोळा निर्जीव मनाचा. फार हक्क दाखवितात आपले जेव्हा, फार हक्क दाखवितात आपले जेव्हा, तेव्हा जवळचे सोडून देतात त्यांना. म्हणून गरज आहे निस्वार्थ प्रेमाची, नव्हे आपल्या इच्छांची अन अपेक्षांची.